सोशल मीडियावर रोज नवनवीन जुगाड व्हायरल होत असतात. सोशल मीडियावर केव्हा काय व्हायरल होईल हे कुणीच सांगू शकत नाही. त्याचबरोबर त्या गोष्टीचा कोणी अंदाज सुद्धा लावू शकत नाही. कधी कोणी कारला हेलिकॉप्टर बनवत आहे, तर कोणी जुगाड करून इलेक्ट्रिक स्कूटी तयार करीत आहे. सध्या एक नवीन जुगाड व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ते पाहून अनेकांना धक्का बसला आहे. त्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने एकदम भारी असा जुगाड केला आहे. कारचे पेट्रोल संपले की लोक दुसऱ्या बाईकमधून पेट्रोल काढण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरतात. मात्र या व्यक्तीने केलेला जुगाड पाहून अनेकजण हैराण झाले आहे. एका गाडीतून सहज पेट्रोल काढून दुसऱ्या गाडीत या व्यक्तीने कशाप्रकारे टाकले आहे हे तुम्ही पाहू शकता. व्यक्ती अतिशय काळजीपूर्वक रिकामी तंबाखूची पाकिटे उघडते, त्यात पेट्रोल भरते आणि जवळच उभ्या असलेल्या दुसऱ्या वाहनात टाकते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. त्या व्यक्तीचा हा जुगाड लोकांना अधिक आवडला आहे. सोनू एम देवी नावाच्या एक्स खात्यावरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.